आपण जाणार आहोत पंचवीस दहाला गाणगापूरला. तिथे दत्तात्रेय वज्रकवच सेवेचं पठण आणि इथे जसं पितृतर्पण केलं तसं गाणगापूरला सत्यनारायण पूजनाचं महत्त्व आहे. तुम्ही अण्णावरमला जर कधी पेठापूरजवळ गेला असाल तिथे दहा मिनिटात सत्यनारायण करतात, तपशिलात न बोलता. पण तो सत्यनारायण तुम्हाला स्वतः करायचा आहे का? तुम्ही स्वामींचा जपही लिहिलेला आहे. आणि त्या योगायोगानं फावल्या वेळात दत्त वज्रकवच आणि तारीख चोवीस पंचवीस सव्वीस हे तीन दिवस घोर कष्टोद्वारक पूजेचं प्रयोजन केलेलं आहे की आगामी येणाऱ्या घटनाक्रम आपण मगाशी वाचून दाखवल्या, त्या खूप तपशिलात बोलणं वेळेअभावी मला अशक्य आहे. परंतु देशावर जगावर जे येणारं घोर कष्ट आहेत ते टाळण्याचं स्तोत्र ते आपण सुरुवात त्याची गाणगापूरपासून करणार आहोत. म्हणून ज्यांना चोवीस पंचवीस सव्वीस हे तारखा शक्य आहे त्यांना ही संधी आहे.